नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आज आहे ना लोकन गहूच्या शेवया करायच्या आहे. तर त्याच्यासाठी आहे ना मी लोकन गहू घेतलेले आणि ते ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले सायंकाळी 5 वाजता. आणि पाणी असंच नितळत ठेवून दिलेले आहे. तेल आणि मीठ लावून घ्यायचं आणि छान गव्हांना असं चोळून घ्यायचं हाताने आणि ते ना बांधून ठेवायचे 2-3 तास गहू. आणि त्याच्यानंतर ना मी रात्री असे पसरून दिले होते घरामध्ये सगळ्यांच्या खाली खाली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी इथे गिरणीत तळायला आणलेले. तर इथंच गिरणीत आहे ना शेवाळ्या पण करून भेटता आणि ह्या मशीनमध्ये आहे ना रवा पण काढून भेटतो, रवा पिठी. तर आपल्याला म्हणजे घरी घेऊन आपल्याला रवा पिठी तयार करण्याची काही गरज नाही, गिरणीतच होऊन जातं. तर चला त्यासाठी आहे ना मी आता हे बघा इथे या ताई आहे ना, तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेले, रवा पिठी एकत्र ॲड केलेले आहे आणि अंदाजानुसार जसं पाणी लागतं तसं टाकता येईल, कारण आपण जर घरी करतो ना त्याला थोडंसं जास्त पाणी लागतं आणि याला आहे ना थोडंसं कमी प्रमाणातच पाणी लागतं. तर बघा अशा पद्धतीने छान असं म्हणजे फक्त सारखा गोल गोल हात फिरवत राहायचा आहे पीठ मळताना. म्हणजे उंडा तर आपल्याला तयार करायचाच नाही, पण सारखं फक्त हातावर चोळायचं आहे पीठ. तर त्याचीच जास्त मेहनत होते. अशा पद्धतीने पिठाची संपूर्ण मेहनत करून घ्यायची, कारण जेवढी मेहनत केली ना तेवढ्या शेवळ्या पण छान येतात. मला आहे ना घरीच करायच्या होत्या शेवळ्या, पण म्हटलं चला ठीक आहे गिरणीतून करू यावेळेस. तर इथं गिरणीत आलेली मी आणि अशा प्रकारे छान शेवळ्या होतात. याच्या इथं आहे ना पायनॅपल फ्लेवरच्या, ओरिजिनल पायनॅपल फ्लेवरच्या आहेत, म्हणजे कुठलाही रंग कलर न वापरता खिरीच्या त्या पण शेवळ्या होता, मँगोच्या, कारण मी मँगोच्या आणि पायनॅपल फ्लेवरच्या केलेल्या आहे. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, तो लाँग व्हिडिओ पण मी अपलोड करेल. त्यासाठी आहे ना आपल्या Mumma'skitchen चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. चला तर आपल्या शेवळ्या इथे झालेले आहे, बघू शकता तुम्ही अगदी लांब सडक शेवळ्या आलेले आहे. बघा माझ्या इकडचे पुढचे लोकन गहू तिथं लांब लांब शेवळ्या आलेले आहे. तर हे बघा मागच्या शेवळ्या आहे ना ह्या दुसऱ्या ताईच्या होत्या.